हा हा
अरे काय चाललंय? द्या ना हातात तिकडं सोडा.
सर, आज तुम्ही शरद पवारांची भेट घेतली आहे सकाळी, नेमकं काय कारण समजायचं या भेटीचं?
पुढे ये ना दादा या बाजूला.
Uday Samant बोलतात हा?
मी पवार साहेबांच्या भेटीला ज्यावेळी येतो त्यावेळी कुठचंही राजकीय कारण नसतं. मी शरद पवार साहेबांच्या सोबत काही संस्थांवर काम करतो, त्यावेळी मी त्यांची भेट घेतो. त्याच्यामुळं आजच्या भेटीमागं कुठेही राजकीय कारण नव्हतं, कसलंही कारण नव्हतं. ज्या संस्थांवर मी साहेबांसोबत काम करतो त्या संदर्भातली फक्त चर्चा होती आणि ती पाच मिनटं झाली आणि त्याच्यानंतर मी निघालो.
नाट्य परिषदेचा का- काही दिवसांपूर्वीच एकत्रित तुम्ही होतात, काही त्यावेळेस विषय घेतले होते, त्या विषयांसंदर्भात काही चर्चा?
नाही, त्याच संदर्भामध्ये किंवा क्रीडा क्षेत्रातल्या संदर्भामधल्या काही गोष्टी होत्या, ते साहेबांशी मी चर्चा केलेली आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की प्रत्येक भेट ही राजकीयच असते अशातला भाग नाही. कारण तुमचं देखील बरोबर आहे की स्थानिक स्वराज्य संस्था जवळ आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं आमची भेट म्हणजे काय स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी आहे का अशी एक शंका निर्माण होऊ शकते. परंतु ह्याला कुठेही राजकीय स्पर्श नव्हता. काही संस्थांच्या बाबतीमध्ये म्हणजे क्रीडा क्षेत्रातल्या आणि सांस्कृतिक क्षेत्रातल्या त्या संदर्भात माझी साहेबांची भेट होती.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना अनेक
Uday Samant सर, पण दोन ठाकरे बंधू एकत्रित सातत्याने येताना पाहायला मिळतात आहेत. काल देखील डिनर डिप्लोमेसी दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये झालेली आहे. आगामी अ, सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने दोन्ही ठाकरे बंधू
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तालुका पंचायत समितीपासून मुंबई महानगरपालिकेपर्यंत कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुतीचाच भगवा फडकेल ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
आणखी
उदय उदय
अ, सर,
एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे
सामंत, संजय राऊत म्हणतात की
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना
मुख्यमंत्री
काँग्रेसला सोबत घेऊन जाण्याचा विचार राज ठाकरेंचा आहे.
ज्या लोकप्रिय योजना होत्या त्या यो- लोकप्रिय योजना
हा
काँग्रेसला सोबत घेऊन जाण्याचा विचार राज ठाकरेंचा आहे, संजय राऊत म्हणतात.
आता एका पाठोपाठ ए थांब ना.
नाही, काय कोणाचा निर्णय असेल ते घेतील ना ते, कारण शेवटी त्यांचे स्वतंत्र पक्ष आहेत. स्वतंत्र पक्षामध्ये त्यांनी काय करावं हे त्यांनी ठरवलं पाहिजे. परंतु हे सगळं करत असताना काँग्रेस स्वातंत्र्यवीर सावरकरांचा कायम अपमान करते, त्यांना हीन लेखते, हे देखील काही लोक अभ्यास करतील ना.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यांच्या काळातील
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेस ज्या
अनेक योजना ज्या आहेत त्या एका पाठोपाठ बंद होताना पाहायला मिळतात.
ज्या लोकप्रिय योजना आहेत त्या एकोपाठोपाठ एक बंद होत आहेत.
आता माझी शाळा ही देखील आता योजना जी आहे ती बंद होताना पाहायला मिळते.
अरे.
या बाबतीमध्ये शालेय शिक्षण विभागाचा हा विषय, मला ह्याच्यामधली काही कल्पना नाही. परंतु सरकार चालवत असताना देवेंद्रजी, शिंदेसाहेब आणि अजितदादा हे एकत्र मिळून विचारविनिमय करून सरकार चालवतात. त्याच्यामुळे एखादा निर्णय जर घेतलेला असेल तर, परंतु ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारख्या योजना आहेत त्या कधीही बंद होणार नाहीत, ही भूमिका सरकारची आहे आणि ती सरकारची भूमिका कायम राहणार आहे.
पण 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 सर, एका योजनेमुळे ज्या गोरगरिबांना इतर योजनांचे जे लाभ घेत होते मागील काही वर्षांपासून, पण त्या योजना का बंद कर?
तीर्थशोध आनंदाचा शिधा असेल किंवा तीर्थक्षेत्र योजना योजना असेल, या सगळ्या
एकच योजना प्यारी काय?
मी तेच सांगितलं की या संदर्भामध्ये मी माहिती घेतो, कारण मला ही माहिती नाही.
योजना बंद होतात.
मला माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल शंभर टक्के आहे, ती कधीही बंद होणार नाही आणि ज्या बंद होण्याचा.
पण शिवभोजन थाळी कुठेही बंद होत नाही आणि होणार नाही. त्याच्यामुळे काही योजनांच्या बाबतीमध्ये काही जर निर्णय झाले असतील किंवा होणार असतील याची मी माहिती घेतो आणि मग आपल्याशी बोलतो.
आपल्याच पक्षाचे सहकारी आणि माजी मंत्री अब्दुल सत्तार यांनी तुमच्या आश्वासनाची आठवण करून दिली आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफीची आठवण करून दिली आणि त्यासोबतच शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी जर द्यायची असेल तर आपण कर्जही काढू शकता.
हिंदी में.
आपल्याला माहीत असेल की एकतीस हजार पाचशे अठ्ठावीस कोटीचं जे पॅकेज पूरग्रस्त परिस्थितीसाठी देण्यात आलं त्यावेळी तिन्ही महायुतीचे नेते त्या पत्रकार परिषदेला उपस्थित होते तुमच्या सगळ्यांच्या समोर आणि त्यांनी स्पष्ट पद्धतीनं सांगितलेलं आहे की कर्जमाफीच्या संदर्भातला विचार देखील सरकारचा चालू आहे, योग्य वेळी तो आम्ही निर्णय घेणार आहोत आणि त्या पद्धतीनं वर्किंग सुरू आहे.
रवींद्र धंगेकर घायवळ प्रकरणामध्ये सातत्यानं रवींद्र धंगेकर एक एक आरोप करताना पाहायला मिळतात. चंद्रकांत पाटील यांच्या कार्यालयामधील समीर पाटील यांचाच हात आहे अशा पद्धतीने म्हणतात, परंतु त्यांना दाबण्याचा प्रयत्न होतोय का महायुतीतल्या?
नाही, दाबण्याचा काय प्रश्न येतो, दाबण्याचा काही प्रश्न येत नाही. मुद्दा असा आहे की रवींद्र धंगेकर हे आमच्या शिवसेनेचे महानगर प्रमुख आहेत आणि त्यांनी काल माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतलेली आहे. त्यांच्या भेटीमध्ये चर्चा झाली असेल, परंतु महायुतीमध्ये कुठेही अडचण होणार नाही याची दक्षता प्रत्येकाने घेतली पाहिजे.
परंतु रोहित पवार म्हणतात की रोहिंद्र रवींद्र धंगेकरांचा आवाज दाबण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जातोय अशा पद्धतीचं मत ते व्यक्त करतात.
कर्नाटकमध्ये कर्नाटकमध्ये सध्या आर एस एस वरून राजकारण तापतंय. अक्षय, बाकीच्यांना प्रश्न विचारू दे. अक्षय, बाकीच्यांना
नाही, आता आता येता येता मला रोहितजी पवार देखील भेटले होते, पण ते मला असं काही बोलले नाहीत.
आर एस एस वरून राजकारण तापताना पाहायला मिळतंय.
आरक्षण
कर्नाटकमध्ये आर एस एसचे जे कार्यक्रम आहेत ते शाळांमध्ये किंवा सार्वजनिक ठिकाणी बंद करा असं काँग्रेसच्या एका आमदारांना पत्र दिले.
ठीक आहे, आता काही ठिकाणी काँग्रेसची सत्ता आहे तर तिथं ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, पण महाराष्ट्रातल्या जनतेनं कर्नाटक सरकारचा हा देखील विचार केला पाहिजे की जे सीमा भागातले मराठी लोक आपली जी आहेत, जे आपले नातेसंबंधातले असतील, जीवाभावाची आहेत, त्यांना देखील छळण्याचं काम कर्नाटकचं काँग्रेस सरकार करतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार देखील बाजूला करण्याचा विचार कर्नाटकचं सरकार करतंय. त्याच्यामुळं काँग्रेस छत्रपती शिवाजी महाराजांना मानत नाही, काँग्रेस स्वातंत्र्यवीर सावरकरांना मानत नाही, काँग्रेस कोणालाच मानत नाहीत, एवढी ती स्वयंभू झालेली आहे आणि त्यांच्याबरोबर युती करण्यासाठी काही लोक पुढे येत आहेत, त्याचा विचार ते करतील.
सर सर आता पालिका निवडणूक आहे, शेवटच्या आठवड्यामध्ये आरक्षण निघणार आहे आणि असं असताना आता अनुसूचित जाती जमातीचं जे आरक्षण आहे त्या संदर्भातली एक अधिसूचना सरकारने जाहीर केलेली आहे. काय वाटतं, फटका बसेल दोन्ही शिवसेनेला, तुम्हाला देखील?
एखादा जी आर काढल्यानंतर त्याचा पूर्ण अभ्यास करूनच तो जी आर काढला जातो. राजकीय आरक्षणामध्ये कुठच्याही अनुसूचित जाती जमाती असू देत, अनुसूचित जाती असू देत, ओबीसी असू देत, कोणावरही अन्याय होणार नाही ही निवडणूक आयोगाची देखील भूमिका असते आणि सरकारची देखील हीच भूमिका आहे. त्याच्यामुळे निवडणुका आल्या की काही लोक लोकांमध्ये जातीमध्ये गैरसमज पसरवण्याचं काम करतात. ती एक प्रोसिजर सुरू झाली, याचा अर्थ निवडणुका आता लवकर लागणार आहेत. त्याच्यामुळे अनुसूचित जाती जमाती असू दे, अनुसूचित जाती असू दे, कुठच्याही घटकावर राजकीय अन्याय होणार नाही ही भूमिका सरकारची राहील.
तुमचा मित्रपक्ष असलेला भाजप आता सध्या स्वबळा प्रयत्न करतात आहेत का? गणेश नाईक असतील, इतर जिल्हा इतर जिल्हाध्यक्ष असतील, नेते मंडळी असतील.
मी याचं उत्तर दिलेलं आहे की तुम्ही ज्या व्यक्तींबद्दल बोलताय ती म्हणजे भारतीय जनता पार्टी नाही. पेक्षा याची उत्तरं तुम्हाला चांगली माहिती आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांबरोबर देखील सोयीस्कररित्या राजकारण करायचं आणि भाजपाबरोबर देखील राजकारण करायचं हे देवेंद्रजींना पूर्ण माहिती आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांचं कर्तृत्व आणि नेतृत्व हे कुठेही बाजूला होणार नाही, त्यांनी ते सिद्ध केलं आहे.
संदीप नाईकांची पुन्हा घर
तिकिटांची ॲडजस्टमेंट करणं योग्य नाही, कारण गणेश नाईक साहेब देखील सिनियर आहेत आणि त्यांच्याबद्दल मी बोलणं योग्य नाही, पण त्यांनी देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांबद्दल बोलू नये, कारण ते आमचे मुख्य नेते आहेत. त्यांच्यावर केलेली टीका कोणीही शिवसैनिक सहन करणार नाही.
सर, लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक शर्ती अटी घालण्यात आलेल्या आहेत.
काल भाजप काल भाजपची कोकणची बैठक झाली.
आता आधार कार्ड जे आहेत लाडक्या बहिणींना आपल्या पतीचं किंवा वडिलांचं जोडायचं आहे, मग ज्यांच्या ज्यांचे पती आणि
मॅडम, मला असं वाटतं की ह्या सगळ्या नियमातल्या अटी ज्यांना आता जाणवल्या असतील, पण ह्या ऑलरेडी आहेत आणि के वाय सी असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या महिला भगिनींना सोयीस्कर अन्याय होणार नाही आणि तो अन्याय जर होत असेल तर आम्ही सगळे सरकारमधले मंत्री लक्ष घालून तो दूर करू.
पण
सर ठाण्या सर कोकण भाजपची बैठक झाली.
दोन्ही ठाकरे एकत्र येत असताना आता असं म्हणलं जातंय
जे हयात नाहीयेत त्यांच्यासाठी काय उपाय करणार आहे सरकार?
कोकण भाजपच्या बैठकीमध्ये कोकण भाजपच्या बैठकीमध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्यामध्ये पदाधिकाऱ्यांचं त्यांचं मत आहे की एकला चलो रे दा, शिवसेनेसोबत गेल्यावरती फटका बसेल म्हणून.
नाही, पण तुम्हाला तुम्हाला हे कुठनं कळलं मला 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 माहीत नाही, पण त्या मीटिंगमधलं मला असं कळलं की युती
सर, दोन्ही ठाकरे सातत्याने एकमेकांच्या गाठीभेटी घेत असताना
सर, ज्यांचे पती आणि वडील हयात नाहीयेत त्यांच्या ज्या अडचणी वाढत आहेत लाडक्या बहिणींच्या, त्यांच्यासाठी सरकार काय उपाय करणार आहे?
नाही, त्या संदर्भामध्ये देखील त्या त्या संदर्भामध्ये देखील नक्कीच आम्ही माहिती घेऊ.
आता आमचं बूम चमकतोय, माझी थोडी चूक आहे.
कुठच्याही महिला भगिनींवर अन्याय होणार नाही ही सरकारची भूमिका राहील. ज्या पात्र महिला भगिनी आहेत त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधनं काही जर अडचणी निर्माण होत असतील पात्र महिला भगिनींना, तर त्यासाठी सरकार नक्की पुढाकार घेईल. मी स्वतः मी स्वतः त्या खात्याच्या मंत्री माननीय आदिती तटकरेंशी मी चर्चा करेन आणि या संदर्भात एक बैठक लावायला सांगेन.
सर, संजय राऊत म्हणतायत तरुण
संजय राऊत असं म्हणाले की काँग्रेस संजय राऊत
दोन्ही ठाकरे सातत्याने
राज ठाकरे
असं म्हणाले
एकत्र येत
काँग्रेस सोबत
साहेब संजय राऊत असं
गाठीभेटी होत असताना दोघांची युती
येतील आणि राज ठाकरेंचीच
म्हणाले की मनसे
होईल असं म्हणलं
अशी इच्छा आहे,
आता महाविकास
जात असताना आता
संजय राऊत म्हणत
आघाडीमध्ये येते आहे.
राज ठाकरे असं
दिल्लीतल्या त्यांच्या नेतृत्वाशी आम्ही बोलत आहोत आणि ते काँग्रेस लवकरच महाविकास आघाडीमध्ये येतील.
नाही, मी बोललो ना, काँग्रेसच्या महाविकास आघाडीच्या सहभाग सहगा काय तो सहभागाबाबत आणि राजसाहेबांच्या त्या महाविकास आघाडीमध्ये येण्याबाबत मी मगाशीच बोललो की ज्यावेळी राजसाहेब महाविकास आघाडीमध्ये येत आहेत की येत येत नाहीत मला माहीत नाही, परंतु काँग्रेसला येण्याची संमती आहे असं जे सकाळी सांगण्यात आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये राजसाहेब नक्की जाब विचारतील, ते काँग्रेसच आहे आणि त्याच्यानंतर ह्या घटना घडतील असं मला वाटतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.